टिळकवाडीतील महापालिकेच्या जागेवर बांधण्यात आलेले बार अॅण्ड रेस्टॉरंट बंद करून ती जागा पुन्हा ताब्यात घ्यावी, यासाठी 3 दिवसांच्या आत महापालिकेने नोटीस द्यावी, अशी सूचना महापौर मंगेश पवार यांनी दिली. शनिवारी बेळगाव महानगरपालिकेच्या कौन्सिल सभागृहात झालेल्या सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. टिळकवाडीतील महापालिकेच्या जागेवर असलेल्या बार अँड रेस्टॉरंटमधून पालिकेला कोणतंही उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे बुधवारपर्यंत त्यांना नोटीस देऊन ती जागा पालिकेच्या ताब्यात घ्यावी, असे त्यांनी सांगितले. पालिकेचे सदस्य हनुमंत कोंगाळी म्हणाले की, टिळकवाडी क्षेत्रात महापालिकेच्या जागेवर बार अँड रेस्टॉरंट बांधण्यात आले आहे. केवळ एका रुपयात भाडे घेऊन कोट्यवधींचा नफा मिळवला जात आहे, पण पालिकेला फारसा काही उत्पन्न मिळत नाही.
ಭಾಳಷ್ಟು ಇದೇ ರೀತಿ ಆಗ್ಯಾವ ಸರ. ಅದು ನಮ್ಮದು ಅಲ್ಲಿ ಸ್ಟೇ ಇಲ್ಲ, ಹೈಕೋರ್ಟ್ನಲ್ಲಿ ಸ್ಟೇ ಇಲ್ಲ. ಹೈಕೋರ್ಟ್ನಲ್ಲಿ ಸ್ಟೇ ಇಲ್ಲ, ನಮ್ಗೆ ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಪವರ್ಸ್ ಐತೋ ಇಲ್ಲೋ?
ಸ್ಟೇ ಇಲ್ಲದ್ರೆ ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟ್ ಮಾಡ್ಬೋದು.
ಮತ್ತೆ ಯಾಕೆ ಕೂತ್ರಿ 23 ಅಲ್ಲಿಂದ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ? ಮತ್ತು ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಗೆ ಸ್ಪೆಷಲ್ ಪವರ್ಸ್ ಬೇಕು ಅಥವಾ ಮತ್ತೊಂದು ಏನು ಬೇಕು? ಹಾಂ, ಅದಕ್ಕೆ ನಾಳಿಂದ ನಾಳೆ ಅದನ್ನ ಕಬ್ಜಾ ತಗೋರಿ. ಅದಲ್ದ ಅವರು ಲೀಕರ್ ಶಾಪ್ ಸಲ ನಿಮ್ದು ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್ ಅಂತಾರ ಅವ್ರು. ಬಟ್ ಇಲ್ಲಿ ಏನು ಹೇಳ್ತಾರೋ, ಲಿಕ್ಕರ್ ಶಾಪ್, ಲಿಕ್ಕರ್ ಶಾಪ್ ನೀವು ಪರ್ಮಿಷನ್ ಕೊಟ್ಟಾರೆ ನಿಮ್ಮ ಕ್ಲಾಸ್ದಾಗ ಎಲ್ಲೂ ಇಲ್ಲ.
ಅದು ಬಾರ್ ಆ್ಯಂಡ್ ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್ ಅಂತ ಅದು.
ಇಲ್ಲ. ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್.
AIM सदस्यांनी आरोप केला की, स्केटिंगला मदत देताना एकाच घरातील दोघा जणांना प्रत्येकी 50,000 व 1 लाख इतकी मदत मिळाली आहे. महापौर मंगेश पवार म्हणाले की, पालिकेच्या कोणत्याही योजनेबद्दल सर्व सदस्यांना आधीच माहिती दिली जावी, तसेच पालिका क्षेत्रातील 3% कर वाढ करावी, अशी सूचना त्यांनी दिली. याला उत्तर देताना उपायुक्त रेश्मा ताळीकोटी म्हणाल्या की, 2023मध्ये ई टेंडरद्वारे यास मंजुरी देण्यात आली आहे.
ಅದಾವ ಸರ್. ಪ್ರತಿ 30 ವರ್ಷಗಳಿಗೊಮ್ಮೆ ಬಾಡಿಗೆಯನ್ನು ಪರಿಷ್ಕರಿಸುವ ಕರಾರಿಗೊಳಪಟ್ಟು ಸದರಿ ಲೀಸನ್ನು ಶಾಶ್ವತವಾಗಿ ನೀಡಲಾಗಿದೆ. ನಂಬರ್ 2, ಸದರಿ ಸ್ಥಿರ ಆಸ್ತಿಯು ವಾರ್ಷಿಕ ಬಾಡಿಗೆಯನ್ನು ಪ್ರತಿ ವರ್ಷದ ಏಪ್ರಿಲ್ 10ನೇ ತಾರೀಕಿನ ಒಳಗಾಗಿ ಪಾಲಿಕೆಗೆ ಭರಿಸತಕ್ಕದ್ದು. 3, ವಾರ್ಷಿಕ ಬಾಡಿಗೆಯನ್ನು ಹೊರತುಪಡಿಸಿ ಉಳಿದ ಎಲ್ಲ ತೆರಿಗೆ ಹಾಗೂ ಇತರೆ ಶುಲ್ಕಗಳನ್ನು ಲೀಸ್ದಾರರು ಭರಿಸತಕ್ಕದ್ದು. 4, ಲೀಸ್ದಾರರು ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯ ಪರವಾನಗಿ ಇಲ್ಲದೆ ಸದರಿ ಆಸ್ತಿಯನ್ನು ಬೇರೆಯವರಿಗೆ ನೀಡುವುದು, ಮಾರ್ಟ್ಗೇಜ್ ಮಾಡುವುದು, ಮಾರುವುದು, ಹಂಚುವುದು, ಒಳಬಾಡಿಗೆ ನೀಡುವುದು, ಸಬ್ಲೀಸ್ ಮಾಡತಕ್ಕದ್ದಲ್ಲ. ಸದರಿ ಲೀಸ್ ಕರಾರನ್ನು ಮುಂದುವರಿಸುವುದು ಕ್ಲಬ್ನ ಉದ್ದೇಶಗಳಾದ ಟಿಳಕವಾಡಿ ಉಪನಗರ ಸಾಮಾಜಿಕ ಸೌಲಭ್ಯಗಳನ್ನು ಉತ್ತೇಜನ ನೀಡುವ, ಸದರಿ ಕ್ಲಬ್ನ ಸದಸ್ಯರಿಗೆ ಒಳಾಂಗಣ ಹೊರಾಂಗಣ ಕ್ರೀಡೆಗಳನ್ನು ಆಡಲು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಡಲು ಹಾಗೂ ಗ್ರಂಥಾಲಯವನ್ನು ನಿರ್ವಹಿಸುವ ಉದ್ದೇಶಗಳನ್ನು ಕೈಗೊಳ್ಳುವುದು. ಜಾತಿ ಮತದ ಆಧಾರದ ಮೇಲೆ ಸದಸ್ಯರ ನೋಂದಣಿಯನ್ನು ತಿರಸ್ಕರಿಸುವಂತಿಲ್ಲ. ಸದರಿ ಕ್ಲಬ್ ತನ್ನ ಅಸ್ತಿತ್ವವನ್ನು ಕಳೆದುಕೊಂಡಿದ್ದಲ್ಲಿ ಲೀಸ್ ಕರಾರು ಮುಗಿದಂತೆ ಭಾವಿಸುವುದು ಹಾಗೂ ಮಹಾನಗರ ಸಭೆಯ ಸದರಿ ಆಸ್ತಿಯ ಸ್ವಾಧೀನತೆಯನ್ನು ಮರಳಿ ಪಡೆಯಬಹುದಾಗಿದೆ.
ಲೀಸ್ದಾರರು ನಿಗದಿತ ಬಾಡಿಗೆಯನ್ನು ಭರಿಸುವಲ್ಲಿ ವಿಫಲರಾದರೆ ಬಾಂಬೆ ಮುನ್ಸಿಪಲ್ ಬ್ಯೂರೋ ಕಾಯ್ದೆ 18 1925 ರನ್ವಯ ಮಹಾನಗರ ಸಭೆಯ ಸದರಿ ಆಸ್ತಿಯ ಸ್ವಾಧೀನತೆಯನ್ನು ಮರಳಿ ಪಡೆಯಬಹುದಾಗಿದೆ.
ಲಾಸ್ಟ್ ಪಾಯಿಂಟ್ನಲ್ಲಿ ಇದು ಮುಗ್ದು ಹೋಗ್ಬಿಡ್ತದೆ ಸರ್, ಯಾಕಂದ್ರೆ 30 ಇಯರ್ಸ್.
आमदार आसिफ सेठ म्हणाले की, जाहिरात फलकांबाबत पालिकेने कारवाई केली आहे. MESचे सदस्य रवी साळुंखे म्हणाले की, सभेपूर्वी दिल्या जाणाऱ्या नोटिसी मराठीत द्याव्यात अशी अनेकदा मागणी केली असतानाही अधिकाऱ्यांकडून मराठीत नोटिसा दिल्या जात नाहीत.
तर पुन्हा एकदा आपण महापौर, उपमहापौर आमच्या गटाच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर फर्स्ट मीटिंगमध्ये शोभा मॅडम होते, त्यावेळेला पण आपण मराठीमध्ये परिपत्रक द्यावं म्हणून अजेंडा कॉपी द्यावं म्हणून विषय झाला होता. त्याचबरोबर कांबळे मॅडम होते, त्यावेळेला पण विषय झाला होता. आणि आता तिसरे महापौर आपण आहे, आपण पण आज मीटिंग आजची आणि आज सकाळी 11 वाजता आम्हाला ही कॉपी आली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही कॉपी दिला मराठी, याच्यामध्ये काही चुका नाही, ट्रान्सलेटर तुम्ही चांगला शोधून काढलेला आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. खरं आमची मागणी अशी आहे की आपण हे ज्या वेळेला अजेंडा कॉपी देता हे 7 दिवस अगोदर तुम्ही देणं गरजेचं आहे. तुम्ही आज मीटिंग 11 वाजता बोलवता आणि 11 वाजता कॉपी दिला तर आम्ही काय याच्यात अभ्यास करणार? तर माझी मागणी अशी आहे आमच्या गटाच्या वतीनं की ज्या वेळेला आपण अजेंडा कॉपी देता त्याच वेळेला पण ही मराठी कॉपी आपण द्यावं अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
यावर महापौर मंगेश पवार यांनी उत्तर देताना सांगितले की, सभेच्या नोटिसी शक्य तितक्या लवकर सदस्यांना देण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातील. यावेळी उपमहापौर वाणी जोशी, आयुक्त शुभाबी लक्ष्मी निपाणीकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.